नमस्कार. मॅनेजरचा देविकाला फोन आलेला असतो, पण देविका मात्र मॅनेजरचा फोन उचलायला तयारच नसते. देविकाला चांगलाच धक्का बसलेला असतो, कारण देविका स्वतःशीच म्हणत असते, याचा तर मला सारखा सारखा फोन यायला लागला, आता काय करावं तेच मला कळत नाही. पण आता जर का आता जर का याने येऊन नको ते सांगितलं तर सगळ्याच गोष्टी खूपच भयानक होतील आणि काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टी आता वाढवायच्या नाहीत. मला काही झालं तरी माझ्या संसारात याची लुडबुड नको. लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, नाहीतर खूपच भयानक गोष्ट घडेल. आता तर मला समजतच नाही की काय करावं ते. पण खरंच आता या सर्व गोष्टी नीट केल्याच पाहिजेत. आणि तेवढ्यात मात्र मॅनेजरची एंट्री गायकवाडांच्या घरात झालेली असते. समोरच बसलेल्या सत्यजितचं लक्ष मॅनेजरवरती जातं आणि तो मोठ्याने बोलतो, तू तू इथे काय करतोयस? तेव्हा तो मॅनेजर बोलतो, सत्या दादा प्लीज आतमध्ये येऊ का? तेव्हा सत्या बोलतो, ये ना, पण आता कोणत्या मुलीचं लग्न मोडायला आलायस ते सांग. तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, सत्या दादा तुम्ही जर का त्या दिवशी मला थांबवलं नसतं तर कदाचित या गोष्टी घडल्याच नसत्या. सत्या दादा तुम्हाला कळतच नाही की तुम्ही काय वागताय ते. सत्या दादा त्या दिवशी जर का तुम्ही मला तिथपर्यंत पोचू दिलं असतं तर कदाचित आज तुमच्या घरात जे वादळ आहे ना ते वादळ कधीच नसतं. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे मला खरंच कळत नाही. त्यावेळेला लगेच सत्यजित असं बोलताच तो मॅनेजर बोलतो, सांगतो ना, आज सर्व काही मी तुम्हाला सांगायला चालोय. तेवढ्या तिथे देविका आलेली असते आणि त्याच वेळेला मॅनेजर बोलतो, अरे देविका तू इथे, खरंच मानलं तुला, बरं झालं तू इथेच भेटलीस ते, नाहीतरी तुझ्याच विषयी बोलायचं होतं. त्यावेळेला सत्यजित बोलतो, म्हणजे त्या दिवशी तू ज्या मुलीचं लग्न मोडायचा प्रयत्न करत होतास ती दुसरी तिसरी कोणी नसून ही होती. तेव्हा लगेच देविका म्हणते, उगाच काही बाई सांगू नकोस, माझा तुझ्यावरती विश्वास नाही म्हणजे नाही, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा तुला सगळ्या गोष्टीचा नीट विचार करावाच लागणार. आत्ताच्या आत्ता तू चालती पड आणि इथे माझ्यासमोर थांबूसुद्धा नकोस, कारण तुझा पर्दाफाश तर होणारच आहे.
तेव्हा लगेच देविकाचं हे बोलणं ऐकून मॅनेजर बोलतो, माझा पर्दाफाश? अगं तू माझा पर्दाफाश काय करणार? अगं तुझ्याबद्दलच सत्य सांगायला आलोय मी. त्यावेळेला सत्यजित स्वतःच्या डोक्याला हात मारतो आणि म्हणतो, कुठून दुर्बुद्धी सुचली आणि तुला त्या दिवशी मारलं. तुला जर का त्या दिवशी मारलं नसतं तर कदाचित हे सर्व घडलंच नसतं. खरं सांगायचं तर ही पनवती आमच्या घरात आलीच नसती. त्यावेळेला निरूपा सत्यजितला बोलतोय, सत्यजित तू गप्पा बस, उगाचच माझ्या सुनेला पनवती बोलू नकोस. त्यावेळेला लगेच तो मॅनेजर बोलतो, अहो ताई तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो ही सून एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी, आणि खरं सांगायचं तर पनवती आहे पनवती. अहो खोटं बोलून तुमच्या पंकजला हिने जाळ्यात पाडलंय. अहो खोटं बोलून तुमच्या पंकजला जाळ्यात प्रेम करायला लावलं. खरं सांगायचं तर या बाईचं पहिलं लग्न झालंय आणि हिला एक मुलगा आहे. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का सर्वांना बसतो. त्यावेळेला देविका चांगलीच घाबरते. त्यावेळेला निरूपा बोलते, काय पण काय बोलतोस, माझ्याशी उगाच भांडू नकोस हा, आणि निघ पहिल्यांदा. तेव्हा लगेच देविका बोलते, आई बरोबरच आहे, हा माणूस आहे ना माझ्यावरती प्रेम करायचा आणि मी याला नकार दिला ना म्हणूनच म्हणूनच हा माणूस येऊन काही बाई खोटं वाटत सांगतोय. तेव्हा मात्र सत्यजित म्हणतो, एक मिनिट एक मिनिट जरा थांब, मला काही ते बोलू देत. आणि सत्यजित त्या मॅनेजरला बोलतो, खरं खरं सांग, खोटं बोललास ना तर तुला इथल्या इथं हाणीन. तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, सत्या दादा तुम्हाला मला किती हाणायचं आहे ना तेवढं हाणा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा सत्या दादा, काही झालं तरी सुद्धा मी मी जे बोलतोय तेच खरं आहे. या देविकाचं लग्न झालंय आणि या देविकाने ऑलरेडी एका मुलाला जन्मसुद्धा दिलाय. हे ऐकून मात्र निरूपा खूपच चिडते आणि निरूपा बोलते, काय पुरावा आहे रे तुझ्याकडे? तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, पुरावा पुरावा असा आहे ना, तो पुरावा बघून तुम्हालाच धक्का बसेल. आणि खरं तर मला आता कळूनच चुकलंय की तो पुरावा कसा दाखवायचा तो. आणि स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ सत्यजितला आणि घरच्यांना सगळ्यांना तो मॅनेजर दाखवत असतो. त्या व्हिडिओमधले फोटो आणि तो व्हिडिओ बघून सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावेळेला देविका निरूपाला बोलते, आई हे सर्व खोटं आहे, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला निरूपा कसलाही विचार न करता देविकाच्या सनसनीत कानाखाली हाणते आणि देविकाला घराबाहेर ढकलत म्हणते, देविका तुझ्यासारख्या मुलीला माझ्या घरात स्थान नाही. देविका तू आत्ताच्या आत्ता चालतं पडायचंस, तुझी या घरात जागा नाही देविका.
तेव्हा मात्र देविका चांगलीच हादरते आणि देविकाला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच मीरा देविकाला बोलते, देविका अगं किती खोटारी खोटारडी निघालीस तू. देविका तुझ्याकडून अपेक्षाच नव्हती. खरं तर तू अशी वागलीसच कशी काय देविका. मला तर तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तुझं वागणं खरंच खूप चुकीचं आहे देविका, पण मी मात्र तुला माफ करणार नाही. आता मात्र मला कळून चुकलंय की तू काय काय आणि काय काय करू शकतेस ते. तेव्हा देविका चांगलीच हादरते आणि देविकाला खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, देविका निघ, शेवटी तुझ्या कारस्थानांचा घडा संपला आणि पापाचा घडा भरला, चला निघा. तेव्हा लगेच देविका बोलते, मी इथून कुठेही जाणार नाही, हे घर माझं आहे. तेव्हा निरूपा धक्के मारत देविकाला घराबाहेर ढकलते आणि देविकाला बोलते, चालती पड, मला तर तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझं थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही. तेव्हा मात्र देविका निरूपाकडे बघतच राहते. निरूपाला काय बोलावं तेच देविकाला कळत नसतं. देविका खूपच हादरलेली असते. निरूपा देविकाला घराबाहेर ढकलते आणि म्हणते, परत तुझं थोबाड कधीच दाखवू नकोस. त्यावेळेला निरूपा चांगलीच हादरते आणि निरूपा स्वतःशीच बोलते, कुठून दुर्बुद्धी सुचली आणि तुलाच सून म्हणून या घरात आणलं, पण आता मात्र कळून चुकलंय. काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाचं सत्य बाहेर येऊन सुद्धा निरूपाने एवढ्या सहजासहजी देविकाला सोडलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.